नमस्कार प्रेक्षक हो, Mashal न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील प्रसिद्ध अशा श्री क्षेत्र तिळसेश्वर येथे. या ठिकाणी दरवर्षी म्हणजे हे 6वं वर्ष आहे आणि इथे आज आपल्यासोबत आहेत हरिभक्तपरायण श्याम महाराज पाटील. महाराज, हा बालसंस्कार शिबिर आणि वारकरी प्रशिक्षण केंद्र किती वर्ष झाली या ठिकाणी भरतोय आणि कसा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
रामकृष्ण हरी. प्रथमतः मी माझा परिचय करून देतोय. हरिभक्त परायण कीर्तनकार समाज प्रबोधनकार श्याम महाराज पाटील. गेली 45 वर्षे आम्ही परमार्थक या क्षेत्रामध्ये आहोत आणि 38 ते 39 वर्षे आम्ही या परमार्थ क्षेत्रामध्ये असताना बाकीच्या गोष्टी आम्ही हाताळत असताना आम्ही आमच्या मनात विचार केला की इतरांना हे ब्रह्मज्ञान आपण एखाद्या कीर्तनामधून द्यावं किंवा प्रवचनामधून द्यावं, ते कितपर्यंत आत्मसात करतात हे काही सांगता येत नाही. पण जर आपण तन्मयतेने जर आपण आपल्या लहान मुलांवरती जर संस्कार जर दिले तर भविष्यामध्ये त्यांचे संसार त्यांचे सुखासमाधानाने झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही सदिच्छा आपल्या मनाशी बाळगून आपण हे बालसंस्कार शिबिर सुरू केलं आणि बघता बघता ह्या बालसंस्कार शिबिराला 6 वर्षे झाली, मध्ये 2 वर्ष कोरोनाची गेली आणि ह्या 6 वर्षामध्ये अगदी ह्या बालसंस्कार शिबिरामध्ये आपण जे ध्येय ठरवलं होतं त्याच्यामध्ये प्रथमतः आपल्या वाडा तालुक्यात नाही, पालघर जिल्ह्यात प्रथमतः महिला कीर्तनकार जर बनवल्या असतील तर त्या आपल्या ह्या बालसंस्कार शिबिरामध्ये याच्या अगोदर आपण बाहेरून देशावरून कुठेही आपण महिला आणायचो, पण आपल्या भागामध्ये महिला कीर्तनकार नव्हत्या आणि ह्या महिला कीर्तनकार करण्याचं काम, महिलांना प्राधान्य देण्याचं काम या संस्कार शिबिरामधून आपण केलं. आत्तापर्यंत जवळजवळ 8 ते 10 महिला कीर्तनकार करतात, कीर्तनं करतात. त्याच्यानंतर मुलांच्या बाबतीतसुद्धा 8 ते 10 कीर्तनकार आपली मुलं तयार झालेली आहेत आणि ती मुलं अशा पद्धतीची आहेत की त्यांना वादनकाम आलं पाहिजे, त्यांना गायनकाम आलं पाहिजे, त्यांना कीर्तनसुद्धा करता आलं पाहिजे. आणि कीर्तन जर ते करायला लागले तर निश्चितच आमचं ध्येय जे आहे ते ते साध्य करण्यासाठी ते समाजामध्ये पुन्हा समाज प्रबोधन करू शकतात. आणि असे हे दुय्यम विचार आपण आपल्या मनाशी बाळगून अशी हे चांगल्या पद्धतीचं बालसंस्कार शिबिर चालू केलं. आणि हे बालसंस्कार शिबिरामध्ये एक असेच विशेष महत्त्वाची गोष्ट अशा पद्धती की इथे आम्ही नुसतं शिबिर घेत नाहीत तर मुलं घडवण्याचंच काम करतो आहे. इथे कोणताही परिसरातून कुठलाही जरी मुलगा आला, दुर्गम भागामधून जरी मुलगा आला तरी त्यालासुद्धा आम्ही घडवण्याचं काम करतो. आता आमच्याकडे काही आपला उज्जैनी वडवली मांगरोळ हा पट्टा आहे, अतिशय दुर्गम पट्टा असूनसुद्धा आज त्याही भागामधल्या आमच्या 2-4 आम्ही मुली मी कीर्तनकार बनवलेले आहेत. आणि आम्ही कानाकोपऱ्यामध्ये आपण जवळजवळ वाडा तालुका नव्हे तर आणखी आपले 4-5 तालुक्यामध्ये आपण हा याचा प्रचार होत आहे आणि ही मुलं आपल्या पद्धतीने आपण तयार करतो आहोत. निश्चितच अशा पद्धतीने जर ही मुलं तयार झाली तर आपल्या ह्या पंचक्रोशीमधील भूमिका अशा पद्धतीची होईल की आपण परमार्थ करतो आहोत, पण परमार्थ परमार्थ म्हणजे काय हा समाजाला जिथपर्यंत कळत नाही तिथपर्यंत आपल्याला त्याची प्रगती होणार नाही. आणि म्हणून ती प्रगती होण्यासाठी आपण बालसंस्कार शिबिर आपण साजरं करत आहोत आणि याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. एकट्याचा नोहे खेळ म्हणूनही मेळ जमविला आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारख्या अत्यंत प्रेमी लोकांची सुद्धा याच्यामध्ये भर पडते आणि हे प्रेमी लोकांची भर पडल्यामुळे त्याच्यामध्ये हे आम्हाला सुखरूप अगदी चांगल्या पद्धतीने आम्हाला हे शिबिर करण्यासाठी पुढची वाटचाल आमची व्यवस्थित होते. निश्चितच आम्हाला जर पहिल्या वर्षापासून याचे चांगले जर अनुभव आले नसते तर आम्ही 6 वर्षापर्यंत पोहोचलो नसतो. आणि म्हणून त्यानिमित्ताने आपण सगळे ही सर्व मंडळी त्याच्यामध्ये अनेक पत्रकार इथे येऊन गेले, युवराजजी ठाकरे येऊन गेलेत, रमेश पाटील पत्रकार लोकसत्ता तेही सुद्धा येऊन गेले. अनेक इथे विशेष म्हणजे यावर्षी आपले केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील हे सुद्धा आपल्या इथे भेट देऊन गेलेत. त्याच्यानंतर आता जे उमेदवार उभे आहेत बाळामामा त्यांचीसुद्धा इथे भेट देऊन गेलेले आहेत. तदनंतर आपल्या ह्या भागामधील जे तरुण तडफदार जे शैक्षणिक खात्यामध्ये ज्यांची तळमळ आहे आणि मुलं कशा पद्धतीने घडली पाहिजेत याच्यासाठी अनेक प्रयत्न करणारे आपले निलेशजी सांबरे हे सुद्धा आपल्या ह्या शिबिराला भेट देऊन गेले. आणि अशा पद्धतीने आमचं एक आदर्शमय हे शिबिर आहे, त्याच्यामुळे आपणही त्याच्यामध्ये अगदी दुग्ध शर्करा योग आपण इथे उपस्थिती दर्शवली आणि त्यामुळे आमच्या या शिबिराला तुम्ही शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानतोय, सतस्य ऋण व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
पहिल्या वर्षीपासून जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती तेव्हा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा होता आणि आज 6व्या वर्षामध्ये जेव्हा आपण हे शिबिर भरवतो तेव्हाचा प्रतिसाद आणि एकूण काय कोणकोणत्या गोष्टी या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना शिकवल्या जातात?
पहिल्या वर्षीचा जो प्रतिसाद होता तोच प्रतिसाद आतापर्यंत कायमस्वरूपी आहे. कारण पहिल्या वर्षी जे विद्यार्थी होते तेच विद्यार्थी आता प्रवचन कीर्तनकार बनले आणि म्हणून एक पहिल्या वर्षीच काही होणार नाही.
बरोबर.
आज आळंदीसारख्या ठिकाणी आपले अनेक आईवडील मुलांना ठेवतात, त्यांना 4-4 5-5 वर्षामध्ये साधं कीर्तन करता येत नाही, पखवाज वाजवता येत नाही आणि आपण 20 ते 21 दिवसाचं हे शिबिर ठेवतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही किमया करायची असते. या 21 दिवसामध्ये एखादा मुलगा आपल्याकडे आलेला आहे, तो कसा आहे आपल्याला माहीत नाही, पण त्याने हरिपाठामध्ये तरी पखवाज वाजवला पाहिजे किंवा त्याने हरिपाठामध्ये एखादा अभंग तरी बोलला पाहिजे. ही तळमळ आमच्याकडे असल्याकारणानं आम्ही ते घडवण्याचंच काम करतो. त्याच्यामुळे प्रगती ही आमची पुढे चालूच आहे आणि याच्या पुढे आणखीन ती चालूच राहणार आहे. आणि ही चालू असण्याच्या पाठीमागची भूमिका की मुलं जी पहिल्या वर्षीची मुलं आहेत तीसुद्धा प्रोत्साहितच आहेत आणि ह्या वर्षीची मुलंसुद्धा प्रोत्साहितच आहेत.
अच्छा.
इथे आलेला मुलगा पुन्हा वापस जाण्याची इच्छा करत नाही. तो पहिल्या वर्षी आलेला मुलगा दुसऱ्या वर्षी पुन्हा येतोय. कारण का हे का येतो याचं कारण अशा पद्धतीचं आहे.